मी परत परत सांगतो का हा खरंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आहे का? ह्याचा खरंच तपास झाला पाहिजे, ह्याचा डीएनए तपासलं पाहिजे. बाळासाहेबांचे कुठलाही गुण ह्यांनी काय घेतलेला नाही. बाळासाहेबांच्या रक्तात गद्दारी नव्हती, पण ह्याच्या नसा नसामध्ये गद्दारी भिनलेली आहे.
अरे नित्या आणि निल्या, तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे? तुमची तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे का? अरे Matoshree मध्ये काम करणारा Thapa त्याच्यासारखी तुम्ही दिसताय आणि तुम्ही दुसऱ्याला टोमणं मारताय. अरे अपघातामध्ये त-, अपघातामध्ये जन्मलेल्या नेपाळी अवलाद नित्या आणि निल्या, तुम्ही उद्धव साहेबावर बोलता होय रे? तुमची अवकात काय रे नीच माणसानं? लाज आणि आबरू कुठे घाण ठेवली? तुम्हाला सांगतोय, एवढी जर मस्ती आणि माज आली ना, ए निल्या आणि नित्या, ए बेवड्या अवलादीनो, आ मस्तीवान बोकडानो, कुठं यायचं सांग रे नित्या आणि निल्या. आम्ही तिथं येतो, नाही तर तू सांगील ना तिथं आम्ही येतो, नसेल तर आम्ही तिथं आम्ही सांगेल तिथं येऊ दे. नाही जर तुझं थोबाड फोडून काढलं तर नाव शिवसेनेचं नाही, लक्षात ठेव.